हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. कसे आहात तुम्ही? मजेत ना? तर आज आपण पपईपासून tutti frutti बनवूया. चला तर मग स्टार्ट करूया आजची रेसिपी. तर आपण इथे मध्यम आकाराचा पपई घेतला आहे आणि पपई आपण जास्त पिकलेला आणि जास्त कच्चा न घेता मध्यम पिकलेला अशा पद्धतीने घेतला आहे. आणि आपण देठाकडचा भाग कापून तो पपई आपण सोलून घेऊया. तर अशा पद्धतीने आपण सोलून पूर्ण घेतला आहे.
या पद्धतीने आपण तो
पपई बारीक बारीक त्याचे खाप काढून त्यातील मधील भाग आपण सुरीने बाजूला काढून घेतला आहे आणि बारीक बारीक चौकट साईजने आपण तो चिरून घेतला आहे. आता आपण एका स्टीलच्या भांड्यामध्ये पाणी गरम करून आपण हा पपई 5 ते 7 मिनटं झाकण लावून शिजवून घेऊया. तर इथे आपण अशा पद्धतीने शिजवून घेतला आहे पपई. आता तो थंड करण्यासाठी आपण तो गाळणीमध्ये तसंच ठेवून देऊया. त्यानंतर एका दुसऱ्या पॅनमध्ये आपण या पातेल्यामध्ये अर्धा कप पाणी आणि 1 कप साखर असं आपण हे पूर्ण साखर विरघळून देणार अशा पद्धतीने पाक तयार करून घेऊया. तर इथे आपण असा पाक आपला तयार आहे. त्यानंतर आपण आपले पपई त्यामध्ये ॲड करून हे संपूर्ण पाकाला लागतील अशा पद्धतीने आपण ते मिक्स करून एकत्रित करून परतून घेऊया. तर इथे पाहू शकता, आता आपण इथे 3 प्लेट घेऊन त्यामध्ये आपण आपले तयार झालेले पपई थोडे थोडे काढून घेऊया. तर अशा पद्धतीने आपण 3 प्लेटमध्ये आपण ते काढून घेतले आहेत आणि एका चमच्यामध्ये आपण थोडं फूड कलर आणि रोज वॉटर घेऊन आपण ते मिक्स करून घेऊया. तर इथे आपण पहिला नारंगी कलर घेऊन थोडंसं रोज वॉटर घेऊन ते मिक्स करून घेतलं आहे आणि आपण परत रेड कलर, लाल कलर घेऊन थोडंसं रोज वॉटर घेऊन आपण ते मिक्स करून घेतलं आहे आणि आपण परत रोज वॉटर घेऊन आणि हिरवा कलर घेऊन तो देखील मिक्स करून अशा पद्धतीने 3 कलरच्या tutti frutti आपण तयार करून घेतले आहेत. आता हे आपण 7 ते 8 तास वाळत ठेवून अशा पद्धतीने आपल्या tutti frutti तयार आहेत आणि त्या व्यवस्थित कोरड्या झाल्या आहेत. पण हे बिस्किट, आईस्क्रीम किंवा काही बनवण्यासाठी आपण टुटी फ्रुटीचा वापर करतो. तर आपण अशा एअरटाईट कंटेनरमध्ये किंवा काचेच्या बरणीमध्ये आपण तो ठेवून स्टोअर करू शकतो. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी tutti frutti हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.